हिंदू असून मुंड्या कपाळानं राहत होतो, आता निदान कपाळाला टिळा लावून चालत येत ना, तुमच्याकडे पाहून सहज हिंदू म्हणून तरी ओळख होईल ना. एवढी काय कृपा कमी झाली का? नाहीतर त्यांना ओळखायचं असलं तर सांगा बरं, ते असे बोडख्या डोक्यानं बसते का? नाही, ते काय करते ते कळाले ना. हा, आपलेच मुस्लिम बांधव भाई भाई ते टोपी घालतात की नाही? आपला काय परिचय? गळ्यात माळ नाही, कपाळाला टिळा नाही, आणि फक्त शिवजयंतीच्या टायमालाच आम्ही लय अंगात येत आहे. आणि ते असं सहज येतं का? इथं काय नाचे उडे, इथं काही चपटी बिपटी मारावं नाही लागत तरी अंगात येतंय. इथे सहज नुसतं इकडे वाजलं सुरू होऊन जातंय, आणि तिकडे लय धिंगाणा आहे. आणि पुन्हा स्वाभिमान आहे, शिवजयंती साजरी करतोय आम्हीच, गर्जना करतोय. पुन्हा अंधार फार झाला आहे, प्रकाशाला दिवा पाहिजे. अंधार फार झाला आहे, प्रकाशाला दिवा पाहिजे. पुन्हा एकदा महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे, पुन्हा एकदा महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे. ललकारी चाललेली आमची, आणि हे टाहो फोडायला लागलो, एवढ्या ललकाऱ्या चालल्या, एवढ्या गर्जना द्यायला लागलो, सिंह गर्जना आमची देखील व्हायला लागली. जणू काही एकोणावीस फेब्रुवारीला आमच्या अंगातच छत्रपती आले की काय असं होतंय. पण कधी चपटी मारल्याशिवाय शिवबा नाही का उतरत? त्याच्याशिवाय जमत नाही का? तुमचा काय परिचय हिंदू म्हणून? तुमच्याकडे पाहून कसं ओळखावं? नको का आपल्या कपाळाला चंदन? नकोय का? नकोय का आविर्भूत का? काय फरक पडल? काही कमी पण आहे याच्यामध्ये? दुराविले भय, दुराविला शंका. आणि जर ऐकली आपली आरोळी गेलीच समजा छत्रपतींपर्यंत, बरं का भाऊ, मासाहेब जिजाऊंना ही आरोळी ऐकायलाच गेली, जिजाऊंनी ऐकली आहे, छत्रपतींच्या कानावर गेली आहे. बघा ना, मराठमोळ्या मातीतली महाराष्ट्रातली सगळी रयत आपल्याला पुकारते, सगळे शिवसैनिक सगळे मावळे आपल्याला बोलवायला लागले. चला ना, आपणही जन्म घेऊया, अवतार घेऊया, पुन्हा एकदा महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे. त्यावेळेला सावध केलंय मासाहेब जिजाऊंनी, राजे राजे निघालात कुठं राजे? अहो थांबा जरा, विचार करा, नीट ऐका त्या मावळ्यांचं म्हणणं काय. पुन्हा एकदा महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे. राजे महाराष्ट्राला शिवा पाहिजे, पण मदिरा पान करून नाल्यांजवळ लोळणारा शिवा नकोय. नीट ऐका, मदिरा प्राशन करून नालीत लोळणारा शिवा नकोय. आया बहिणींवरून माय बापाला उद्धट उत्तर देणारा तो शिवा नकोय. गावातल्या लेकीबाळींची आबरूची लक्तर वेशीला टांगणारा तो शिवा नकोय. तर या उभ्या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा हवाय, जिजाऊचा शिवा पाहिजे. निघालात कुठे तुम्ही राजे? जरा थांबा. मग कळलंय हो आऊसाहेब, कळलंय कळलंय आऊसाहेब, आपण काय म्हणतात कळालंय बरं का. मग एक काम करा ना आऊसाहेब, घ्या ना तुम्ही जन्म, व्हा ना तुम्ही पुढे, चला ना, तुम्ही आलात का? मग आम्ही हे आलोच, तुम्ही जरा पुढे या तर खरं. जिजाऊ म्हणतात तुम्हाला काय वाटलं?
मला नाही वाटत महाराष्ट्रातल्या लेकीबाळींना दिवसा ढवळ्या देखील आता शहरामध्ये फिरणं, कॉलेजला जाणं, जगणं मुश्किल झालंय हो. राजे, तुम्हाला काय वाटतं, माझ्या लेकीबाळींचं दुःख मला कळत नाही? अहो मला वाटत होतं की जर आमची लेक शिकली तर ती बेचाळीस पिढ्यांचा उद्धार करील, माहेरातल्या एकवीस आणि सासरच्या एकवीस. त्यासाठी आम्ही स्वप्न पाहतोय. आम्हालाही वाटतं आमची लेकबाळ अंतराळवीर झाली पाहिजे, आम्हाला वाटतं आमची लेकबाळ डॉक्टर झाली पाहिजे, इंजिनियर झाली पाहिजे, वकील झाली पाहिजे, न्यायाधीश झाली पाहिजे, ती देखील एम बी बी एस झाली पाहिजे, ती एम डी देखील झाली पाहिजे, ती प्रत्येक अवयवाची तज्ज्ञ देखील झाली पाहिजे. आम्हालाही वाटतं तिची लॉ मध्ये चांगली डिग्री असली पाहिजे. आम्हाला वाटतं ती I T क्षेत्रामध्ये अग्रगण्य असणारं ते पद तिला भूषावावं. आम्हालाही वाटतं ती कलेक्टर झाली पाहिजे, ती अधिकारी झाली पाहिजे, क्लास वन अधिकारी म्हणून होऊ ना तिने या गावाला सुधरवलं पाहिजे, जिल्ह्याला सुधरवलं पाहिजे. आम्हालाही वाटतं आमच्या लेकीबाळीला शिकवलं पाहिजे. आणि आमचं वाटणं काय वावगं आहे, परंतु आमच्या लेकीबाळी जर शाळेत आणि कॉलेजला गेल्या तर घरी सुरक्षित परतील का नाही याची केवढी मोठी भीती निर्माण झाली. आऊसाहेब म्हणतात मला का ते दुःख कळत नाही? मेडिकल कॉलेजमध्ये भयानक दृश्य घडतंय, ना घडावं ज्याची कल्पना करू नये अशा घटना घडतात. किती खेदाची बाब आहे. हाच का तो महाराष्ट्र जो छत्रपतींचा म्हणून ओळखला जातो, जिथे पराविया नारी माऊली समान शिकवणाऱ्या तुकोबारायांना गुरु मानलं, त्या छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये कशा आया बहिणींची आबरूची लक्तर वेशीला टांगल्या जावी. पेपर वाचायची हिंमत होत नाही, न्यूज चॅनल चालू करण्याची हिंमत होत नाही, कारण पहिली बातमी कोणती न कोणती बलात्काराची तरी असेल, कोणाचं नाव पुढे येईल त्याची भीती वाटते माईबाप. आणि याची खंत मासाहेब जिजाऊ व्यक्त करायला लागले. नीट ऐका, मला नाही वाटत आपण जन्म घ्यावा. मग चला ना साहेब, घ्या ना जन्म. अहो राजे, कितीदा प्रयत्न केला, कधी विदर्भामध्ये जन्म घेण्याचा प्रयत्न केला, कधी खानदेशामध्ये, कधी पश्चिम महाराष्ट्रामध्ये, कधी मराठवाड्यात देखील जन्म घेण्याचा प्रयत्न केला, कधी दिल्लीच्या तख्ताकडे देखील डोकावून पाहिलंय. उत्तराखंडापासून ते कन्याकुमारीच्या दक्षिण भारताच्या शेवटच्या टोकापर्यंत देखील कित्येकदा मी प्रयत्न केला की एकदा तरी आपण जन्माला येऊ आणि पुन्हा शिवबाला जन्माला घालू. पण राजे, दुर्दैव आहे, दुर्दैव आहे या मराठ्यांचं, दुर्दैव आहे या रयतेचं, दुर्दैव आहे या जनतेचं. का? त्याचं कारण आहे की जिजाऊ जर जन्माला यायची असेल तर त्याच्यासाठी जिजाऊ जन्माला घालणारी म्हाळसा जिवंत असली पाहिजे. ती म्हाळसा कधीच मरून गेली. साडेतीन महिन्याची जिजाऊ पोटात आली की ही म्हाळसा डॉक्टरकडे जाऊन तिला खाली करून आली. कसं जाऊ सांगा ना राजे, तुम्ही सांगा कसं जाऊ.
म्हणून जितके स्वप्न छत्रपतींच्या आगमनाचे आपण पाहतोय तितकीच अंतकरणाची तयारी असली पाहिजे की लेकीच्या जन्माचं देखील आम्हाला स्वागत करता आलं पाहिजे, तर आम्ही अधिकारी आहे छत्रपतींच्या जयंतीच्या वेळेला शिवबांच्या येण्याचे स्वप्न पाहण्याचे. इथे लक्ष नुसते स्त्री पुरुष समानता घोषणा देऊन जमताय, खरोखर अंगी उतरत आहे, बाळगतोय आपण हा विचार नाही. माई बाप, खूप अशा ठिकाणी प्रसंग आणि परिवार पाहायला मिळतात. लेकीला का हो अशी वागणूक? मग सुशिक्षित झालाय, सजग झालाय समाज असं जरी म्हणत असलो तरी घटना का घडताय? का पुरुषांची संख्या मुलांची संख्या कमी व्हायला लागली? फार मोठी भयानक परिस्थिती समोर उभी राहणार आहे, म्हणून सावधान. मग आज जे मावळे आहेत त्यांनी काय करायचंय? पुन्हा शिवबा येईल एखादा याची वाट पाहू नका. तुम्ही देखील माता भगिनी पुन्हा एखादा भगवान श्रीकृष्णाचा अवतार होईल आणि अंबर अवतार धारण करून तो आपल्या आबरूची रक्षण करेल याची वाट पाहू नका. कराटे शिका, जुडो शिका, लाठीकाठी चालवायला शिका आणि त्याच ठिकाणी त्या नराधमाचा प्रतिकार करायला आपण आजच शिकलो पाहिजे, तर द्रौपदीची रक्षा होऊ शकते. आम्ही आताच तयार झालो पाहिजे. वाट पाहू नका कोणीतरी येईन आमच्या मदतीला. आम्ही पहाटे लवकर उठायलाच तयार नाही तर ही एवढी कधी करणार? शोकांतिका आहे. स्वतःचं रक्षण स्वतःला करता आलं पाहिजे. का आम्हा बायांना रात्रीच्या वेळेला ही माणसं सोबत घेऊन फिरावं लागते? का महिला कीर्तनकार निडरपणाने रात्रीचा प्रवास करू शकत नाही? कारण वैचित्र्य आहे. आजही तितकेच रावण रस्त्यावर टपलेले. येतंय लक्षात? म्हणून मायबाप सावधान. दुराविले भय, दुराविली शंका, दुराविले लाज आणि दुराविला मान. इथे अपेक्षा नकोय. आपलं नाव घेतलंच नाही मग. ज्याने लय नाव घेतलं त्याला पुन्हा तारीख, आणि नाव नाही घेतलं तर अरे तू काय देव लागला का नाव घ्यायला? नाव कोणाचं घ्यायचंय? देवाचं. भजन कोणाचं करायचंय? देवाचं. तुझं नाव नाही घेतल्यानं काय फरक पडला? देवानं तुझा श्वास चालू ठेवला ना. नाव न घेतल्यानं काही आयुष्यातले श्वास कमी केले का? नाही ना. ते सगळं जे त्या तिथे ना. नावासाठी मानासाठी हपापलेली माणसं. बरेच जण म्हणतात लग्न मोडता तो. वा त्या सोयऱ्याच्या लग्नामध्ये गेलो होतो, सोयरीक आता जमवायचीच होती पण त्याने नावच नाही पुकारलं आपलं, सोयरीक मोडली म्हणून सांगा. अरे पडलंच काय नावामध्ये? विचार करा. खरी ताकद आहे भगवंताच्या नामात. मानाची अपेक्षा करू नये. विगत मान हा यस्य सहा विमान. मायबाप जर धुंदुकारीला नेण्यासाठी विमान येऊ शकतं याचा अर्थ काय आहे? भागवत कथा श्रवणाने जर विमान येतंय न्यायला, पिशाच्याला, माणसाला नाही. आम्ही इतक्या कथा ऐकल्या, आम्हाला अजून ह्याच विमानात नाही जाता आलं. ते विमान लांबची गोष्ट आहे नाही का? कळालंय का? हा, हे मार्मिक मार्मिक विनोद नाही कळत आपल्याला. आपल्याला पण लईच खाली ऐकायची सवय लागली, म्हणून त्यांचं भागत विचारायचं. विठाल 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 विठाल.
हो. लाज भय शंका दुराविला मान, ज्याला मानाची अपेक्षा उरत नाही समजायचं विमानाला अपेक्षा नाही, अंतकरण स्थिर होणं. लाज भय शंका दुराविला मान, नकळे साधन या परते गायनाचे उडे, आपुलिया छंदे मनाच्या आनंदे आवडीने. मग आनंदाने गातात ना, काय गातात ते फिल्मी गाणे, काय गातात? भगवंताचं नाम गातात. कशा पद्धतीनं? आता आपण संप्रदायाच्या नियमाप्रमाणे गाऊ तसं. कोणाकोणाला यायचंय पंढरीनाथाच्या भजनामध्ये आणि दर्शनाला? ज्यांना ज्यांना यायचंय ना पंढरपूरला त्यांनी त्यांनी दोन्ही हात वर घ्या. ज्यांना पंढरीकडे यायचंय, ज्यांना पंढरीनाथांनी मूळ धाडले आता अर्ध्या मिनिटासाठी पंढरपुरात बोलून घ्यायला लागले, त्यांनी त्यांनी ज्याला ज्याला दोन हात दिले त्यांनी दोन हात वर घ्यायचे. ज्याला हातच नाही त्याच्याबद्दल माझी काही तक्रार नाही. हा, सरळ हात वरती घ्यायचे. असे नका दाखवू माय, मी काय सोनिया गांधी नाही. हा, उगा आपलं सरळ सरळ स्ट्रेट, शाबास, बहुत बढिया, अटेन्शन. हा, ते आगाव आहे दोन तीन जण. ऐक ऐकलं गड्या, ऐकलं, ऐकते रे तुम्ही. तुम्ही जिजाऊचं ऐकते, तुम्ही मुक्ताईचं ऐकते, तुमच्यात ज्ञानदादा आहे. ताटी उघडली ना माऊली ना, आपण काय लय शहाणे का? ऐकावं ना आपण पण अर्धा मिनिट. घ्या हातवर, शाबास, राहू द्या काकडेपर्यंत. असं काही होत नाही, काही टेन्शन घेऊ नका. अर्ध्या मिनिटात चलो पंढरपूर, चंद्रभागे स्नान करूया, पुंडलिक रायाचं दर्शन घ्यायचंय, दर्शन बारीला लागायचंय. चला पुढे, वा पुढे, चला पुढे, वा पुढे, करता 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 गरुड खांबाला, गरुड खांबाला आलिंगन दिलंय, पुढे निघालो, वेदाला वंदन केलंय, तुकोबारायांच्या चरणाला वंदन करून गाभाऱ्यात प्रवेश करायला लागलो. दिव्य मंत्र पाहिला, ओम षडगुण ऐश्वर्य संपन्न रमाकांता अहो भाग्यवंता श्री विठ्ठला. तो दिव्य मंत्र उच्चारला आणि गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला. राजसुकुमार मदनाचा पुतळा, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, ती सुंदर असणारे ध्यान ज्या विटेवर उभा ती वीट पाहिली, ते समचरण पाहिले, तो पिवळा पितांबर पाहिला, ते कमरेवर ठेवलेली हात पाहिली, गळ्यातली वैजयंती माळा तुळशीची माळा पाहिली, मकराकार कुंडल पाहिली, मस्तकावरचं गोपीचंदन तिलक पाहिलं आणि शिवशंकराला मस्तकावर धारण केलेल्या पांडुरंग परमात्म्याच्या चरणावर नतमस्तक झालो आणि अंतकरणातून एकच टाहो फुटला, विठोबा.